Good morning. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता आपण एकाच ठिकाणी राहतो तरी पण तिथलच्या त्या गावडेताईंची सकाळ बघा. सकाळी उठल्या उठल्या शेळ्यांचं करायचं, गाई गुरांचं करायचं, सगळं झाडायचं, कचरा जाळायचा, पुन्हा तिथे पण घराला पाणी देत आहेत. असं वेगळीच सकाळ असते. इतकं ते बघून सगळं एवढं भारी वाटतं ना. आणि आपली सकाळ झाली उठल्या उठल्या कॉफीपासून देवपूजा झाली आहे सकाळ सकाळ आपली मस्तपैकी. तृषा काय अजून उठलेली नाही आहे. आणि आज 4 तारीख <clears throat> election आहे, म्हणजे निकाल. तर मिलन गेलेले आहेत सकाळीच तिकडे लवकर उठून. आता बघू काय होते काही नाही. मस्त कॉफी ठेवली आहे. तृषा उठली नाही आहे. तृषा उठल्यावरती तिचं करावं लागेल सगळं. तर मस्तपैकी कॉफी मी पिते गरमागरम. सकाळचा फ्रेश टाईम आहे. ते बघा मिलन चाललेत तिकडे, आत्ताच येऊन गेले. काहीतरी काम होतं, डॉक्युमेंट पाहिजे होते, ते नेलेत त्यांनी आणि गेलेत. आणि आज आपण ह्या दोन नवीन गाड्या पुन्हा घेतलेल्या आहेत. काल एक भाऊजी गेले होते गाड्या आणायला, रात्री आल्यात ह्या दोन गाड्या. मिलन पण चाललेले आहेत, आता गेले तिकडे. तृषा काय अजून उठलेली नाहीये. गुड मॉर्निंग. जुजू झाली तुझी? नाही झाली अजून. जुजू काढायच्या. गुड मॉर्निंग माझी प्रिन्सेस, गुड मॉर्निंग माझी प्रिन्सेस. काय आलं? दुधू आलं ना? दुधू दूध आला आत्ताच आपला. आज लेट झालं दूध. बाबांना कदाचित काहीतरी काम असेल त्यामुळे लेट आला. तर दूध तापून घेते मी. कॉफी रात्रीचं थोडं दूध होतं त्याच्यात बनवलेली. स्वामी बाबांना नमो करतो ग माझा बाबू. ते नंतर, ते नंतर देते. त्याला नको हात लावू बाबू. हॉर्स पाहिजे देते मी, आधी नमो करून घ्या. स्वामी बाबा सर्वांना सुखात ठेव. थांब, मी देते, मी देते. तृषासाठी ते ओट्स बनवलेत मी. ओट्सची खीर मस्त, वरून गावरान तूप घातलं, एवढं भारी वास येतो गावरान तुपाचा. माझ्यासाठी ते पोहे बनत आहेत, मस्तपैकी पोहे बनवले जातात. आणि तृषाला पण चारून घेते, मी पण नाश्ता करून घेते आज. तृषाची आंघोळ वगैरे झाली, स्टडी हो ना, इरेज करायचं, रफ करायचं, परत काढायचं. आणि बाहेर एकदम पावसाचं वातावरण झाले. पाऊस येतो की काय काय माहिती, ऊन नाही पडलेलं, असं कोवळं ऊन आहे. आला तर चांगलंच आहे, तसं जून चालूच झालेला आहे. ती करते स्टडी. थोडासा कचरा होता मागे, मी झाडून घेते, म्हणजे मग तिच्याजवळ बसता येईल. हे बघा कचरा आहे थोडा, म्हटलं त्याला झाडून घ्यावं. खाणं पिणं आंघोळ सगळंच झालं तिचं.
हो, करा करा.
मी फिनिश करणार आहे.
सगळे घरातले कामं आवरले, फिनिश करणार, कंप्लीट करणार स्टडी.
मी फिनिश करणार.
ओके, घरातली कामं सगळे आवरलेले आहेत, बसली आता निवांत हिचा स्टडी घेत.
त्याच्यानंतर
बाकीची काही कामं राहिली नाही. बाहेरचं वातावरण तर खूप मस्त आहे, त्याच्यामुळे डोर ओपन ठेवलंय मी.
मम्मा इथं तुला
रफ कर बाबू, चुकलं रफ करायचं, पुन्हा लिहायचं, हो की नाही? आता लवकरच नाही, आता लवकरच स्कूल चालू होणार आहे ना.
ते मारत नाही मला ना ते आठवण आले.
स्टार्ट होणार आहे स्कूल.
मला स्कूलच जायचंय ना आपल्याला.
जायचंय, हो जायचं जायचं. ती रोज म्हणती, रोज मला स्कूलला जायचं, मला स्कूलला जायचं.
थोडा मम्मा मला शाळाच नाही सुटली अजून कुठची.
स्कूल नाही सुटलं?
स्कूल नाही चालू.
हा, होणार आहे अजून. 4 डेज आहेत, 4-5 डेज आहेत अजून.
टाइम आहे का? हा, अजून टाइम आहे.
हो, टाइम आहे अजून.
संध्याकाळी होणार आहे मला.
हो. तृषासाठी इथे मी खजूर शेक बनवतीये आणि एका ताईंनी आपल्याला रेसिपी मागितली होती खजूर शेकची, की तृषासाठी खजूर शेक कसा बनवता त्याची रेसिपी सांगा म्हणून. तर आता इथे एक अर्धा ग्लास दूध घेतले मी. याच्यात जास्त छोटं दिसत असेल खाली असल्यासारखं, पण तसं नाही, अर्धा ग्लास दूध आहे, माझं माप येते. कारण मग जास्त गच्च ग्लास भरून केलं तरी पित नाही, मग ते वायला वगैरे जातं. तर असा अर्धा ग्लास दूध आता मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेते. त्याच्यामध्ये टाकणार आहे बिया काढलेले 3 खजूर, 3च खजूर आहे, कारण जास्त घेतलं तरी मग ते जास्त क्वांटिटीमध्ये होणार, तिला खपणार नाही, तिचा एक अंदाज येऊन गेलाय मला, त्याच्यामुळे मी 3 खजूर घेतलेत. जास्त तुम्हाला बेबी मोठे असेल तर तुम्ही जास्त घ्या. आता 3 बदाम टाकते मी त्याच्यात, 3 बदाम टाकले आणि त्यानंतर 3 पडले का, 3 काजू टाकते मी त्याच्यातच, 3 काजू टाकले. असं काहीसं ओट्स पण आहे, तुम्ही ओट्स सुद्धा टाकू शकता. किशमिश, काय किशमिश लागत असेल तुम्हाला वेगळं, अक्रोड वगैरे ते सगळं तुम्ही टाकू शकता. तर मी 3-3 या प्रमाणात टाकलेलं आहे. हे खजूर आहेत. आणि त्यानंतर म्हणजे हे मखाना पावडर, मखाना पावडर आपली तृषासाठी करूनच ठेवलेली असती, ती मखाना पावडर टाकते मी एक अर्धा चमचा मखाना पावडर. साखर गुळ ते काहीच घालत नाही, कारण खजूर असतं, जरा गुळमट वगैरे, काजू बदाम ते पण सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे आता मिक्सरला फिरवून घेते मी. आणि याच्यातच मी ना बनाना पण ॲड करत असते, ॲपल ॲड करत असते, असं वेगवेगळी टेस्ट तिला देत असते. हा झाला सकाळचा टाइम किंवा दुपारचा टाइम म्हणा. आता दुपार आहे, दुपारी देते मी, कधी तिला सकाळी देते आणि मग संध्याकाळी द्यायचं म्हटलं कधी ॲपल ॲड असतं, कधी बनाना ॲड असतं, असं काहीसं असतं. तर असा शेक बनवते मी, म्हणजे खजूरचा शेक तृषासाठी असं काहीसं असतं. मॅडमचं इथे चाललेलं आहे खेळायचं काम, स्टडी वगैरे छान झाल्या, हो की नाही बाबू? कुठे तुझी पाणी बॉटल आहे ना?
ती पप्पाची माझी
तुझी आणि पप्पांची आहे.
तुझी
माझी मला बॉटलच नाही, बघ बरं आहे का मला बॉटल? नाही ना, मग तुझी देते मला. <laughs>
कुठं चालला तू? मागे चाललंय.
मागे चाललाय बसायला. मागे चालला का रे?
कुठं बसायला चाललंय?
मागे चालला. काय नाही रे, कुठं चालला विचारत होती ती.
नको.
जाती झोका खेळायला? जाती का? थोड्या वेळात परत ये मग. जाती?
नको, मी खेळ भांडे खेळायचे.
बर खेळ मग.
नीरज या ना.
नको बाबा, माग कुठं.
साहेब मी नाही.
काय करतो माग? झोका खेळतो का? आभाळ आहे आज, ऊन नाही तसं. सूपची भाजी बनवता.
आई काय पण नाही असंच.
आईकडे पण आहे सूप. अरे वा.
आपली आपली आई.
तृषाकडे पण आहे की छोटीशी.
छोटीशी.
हो पा, आता इथे आमचं बेडवरती चाललंय.
इथं काकडी बाटल आहे टॉयच.
हो, खेळायचं काम.
आणि ह्या बाटल आहे.
बाहेर कॉटवरच खेळ म्हणत होती ती, पण असं जरा गरम वाफ लागतीये, आभाळ आहे ना, तर असं दमट वातावरण आहे. म्हटलं घरात आपलं कसं थंड असतं, त्याच्यामुळे म्हटलं घरात खेळू इथं बेडवरती.
बाप्पा येतच नाही लवकर लवकर.
पप्पांना काम असतं ना, संडेला सुट्टी असते की नाही? संडेला असतात ना पप्पा घरी.
भाजी हाय चांगले.
ओ, आमचं पाडू नका ना तुम्ही, आमचे भांडे उचका पाचक करू नका. काय पाहिजे तुम्हाला?
भाजी.
भाजी? कसली भाजी? आमची भाजी देऊ.
तिखट लय तिखट.
धरा, ही आमची भाजी बनवली बरं का आम्ही.
या.
आता उलट तुम्ही सांडून टाकलं का हे? असं उलट का देता तुम्ही?
नाही, मी म्हणून मी विसरले ना म्हणून.
असं सरळ द्या ना. विसरली तू. <laughs> बर चला, तुम्ही काय भाजी बनवली हो?
आम्ही टमाट्याची भाजी बनवतीये.
चपातीची भाजी? चपातीची कशी भाजी बनवता हो तुम्ही? आम्हाला शिकवता का?
हे माझी मम्मी आणि ही तुझी.
हो, ओके.
हे घे.
हो, राहू दे. चला, आमची भाजी रेडी झाली बर का.
ही काम आमची भाजी पण झाली.
आमची झाली भाजी रेडी.
आमची दे ना ते.
हो, तुमची धरा.
आमची पण झाली.
चला आता आम्ही भांडे घासतो बर का.
आम्ही पण भांडे घासतो बरं का.
भांडे इथे सुकायला ठेवतो बर का. इथे जाळी आहे भांड्याची. हा.
चालली आहे. आता मला शिफ्ट करायची. तुम्ही पण शिफ्ट करा ना.
सूप?
हा.
आम्हाला सूप कुठे आहे? द्या तुमचं सूप.
तुझी भाजी कुठे आहे ती?
हे का आमची भाजी आहे. कशाला आमची भाजी ओतून दिली का? <laughs>
आम्ही जाऊ का तुम्हाला तुपडं आणायला?
हो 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 हो.
हो.
काय
तुमची तुपडं आणायला जाऊ का?
कपडे?
हा.
हो, ओके, जा. कार्टून काय आता जुजू करायचं? तूच एक कार्टून आहे ग माझं.
नाही जाऊ.
तुषाला आता इथे मी खिचडी केली होती, मिक्स व्हेजिटेबल खिचडी आपण कशी करतो सगळ्यांना माहिती आहे. तर आता झालं, तृषाला आता इथे झोपून घेते. छान दुपार होऊन गेली आहे. 1-1.5 तास छान छोटी नॅप घेतली ना की मग जरा फ्रेश होती संध्याकाळी पुन्हा, हो की नाही बाबू? तर आता तिला छान झोपून घेते, त्याच्यानंतर तुम्हाला आता इव्हिनिंगला भेटतो आम्ही पुन्हा. बाय बोल सगळ्यांना म्हणून आता मी झोपते.
बाय.
तुम्ही पण झोपा.
तुम्ही पण झोपा, तो
थोड्या वेळाने उठायचे बरं का. <laughs> तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग. पायपुसणी वगैरे उचलून ठेवली आहे मी. आभाळ आलेले खूप आणि पाऊस येण्याची शक्यता आहे. तृषाचे स्कूलचे कपडे पण वाळून गेलेले, त्याला पण मी आता घरात नेते. हे पायपुसणी वगैरे सगळं आवरून ठेवते. वरती तुम्हाला दिसत असेल पूर्ण ढग आलेले भरून आणि हवा पण खूप सुटली आहे. तृषा नाही उठली अजून, ती झोपलेली आतमध्ये. आणि आज मिलन घरीच आले नाही दिवसभर. आमच्याच दोघींचं काय ते चालू होतं. बघा किती ढग आलेले आहेत बरं का. इकडे वरती पण खूप आहेत. पाऊस येईलच असं वाटतं. त्याआधी आपली तयारी करून ठेवावी. आणि गादी भिजू नाही म्हणून होते ना, काल आपण याच्या खाली असा हा बॅनर टाकलेला आहे. पूर्ण भिजलं तरी फक्त हे वरचं भिजेल किंवा ते आपल्याला काढून पण घेता येईल, असं काहीसं केलेलं आहे. तृषाचे टॉईज वगैरे पण मी आता व्यवस्थित झाकून ठेवते. त्याला पण पिशवीत भरलं प्लास्टिकच्या, कारण मग ते पण नको ओले व्हायला. अचानक एकटीनं मग धावपळ नको व्हायला पाऊस आल्यावर. अशी काहीशी पावसाची सोय करून झालेली आहे. बाहेर वारं बघा किती सुटलंय. ते झाड इतकं हलतंय ना, इतका आवाज येतोय त्या झाडाचा इथे आपल्या इथे. आणि मी मला आता आहे ना दूध घेतलंय प्यायला, थंडगार दूध आहे, तापवलं नाही, फ्रीजमधनं काढून तसंच घेतलंय. कारण सकाळी पोहे बनवले होते, पोहे खाल्ल्यानंतर मी जेवलीच नाही, काय बनवलंच नाही, एकटीच होते मी. तृषासाठी खिचडी बनवली होती, खिचडीचा कुकर, खिचडी तृषासाठी दुपारी बनवली, तिला चारली वगैरे. आता मी लगेच कुकर लावून घेतलेला आहे, कारण मला खूप भूक लागलेली आहे. आता वाजले 4:30, म्हटलं लवकरच करून घ्यावं सगळं स्वयंपाक वगैरे. मिलन येतात की नाही ते माहीत नाही संध्याकाळी पण जेवायला, त्याच्यामुळे कुकर लावलाय. फक्त भाजी चपातीचं काय अजून नाही नक्की. फ्रीजमध्ये ठेवून घेते आता मी दूध. दूध पिते थंडगार, म्हणजे पोटाला जरा मला बरं वाटेल, नाही तर मला असं चक्कर आल्यासारखंच व्हायला लागलं. आज खाल्लं नाही मी काही तर. गुड इव्हिनिंग बोल सगळ्यांना.
Good evening. Good morning. Bye bye.
Bye bye. Love you. का हे खूप पॅन तापलाय. हा पॅन लोखंडाचा आहे, लगेच तापतो तो. आता थोडा वेळ खाली ठेवते त्याला. ही अंड अंड मिक्स कर ना, आता करायचंय तुला. ऑमलेट करते तुला, त्यासाठी उठली, फ्रेश वगैरे झाली, कपडे चेंज करून झाले. मस्त वातावरण तर आहेच बाहेर.
आम्ही नांगा भुंग गेलतो घरात. मम्मीने नांगा भुंग गेलत मला.
हो, कपडे काढले होते ना फ्रेश होण्यासाठी. खेळते थोडी सायकल. मिलन नाही आज तर आम्हाला खूप बोर होते. म्हणजे ती झोपेतच होती, तेच मिलन निघून गेले तर अजून आले नाही, त्याच्यामुळे तिला पण बोर होते. वरती आभाळ तर आहे, वारं पण आहे, पण पाऊस नाही आला बरं का.
मला येत नाही.
वरती असं ब्लॅक ब्लॅक दिसलं ना की त्याला आभाळ म्हणतात स्कायमध्ये.
कुठे आभाळ?
हवा, मातीचा वास येतो ना, असं केलं थंड थंड पाऊसचा वास येतो ना तुला. <laughs> चला खाऊन घ्या आता. काय इथं खेळा ना पिऊ तिच्यासोबत, इथं खेळा बाई, इथं खेळ, शेतात खेळ तिथे. हम्म शेतात खेळ, इथं खेळ. तृषा खेळती बाहेर, मी लसूण सोलतीये. खूप वारं आहे, बेकार वारं सुटलंय, पण छान वाटतंय. पाऊस कुठेतरी पडलेला आहे, कारण असा वास येतोय पावसाचा. तुम्हाला इथे वरती आभाळ पण दिसत असेल, खूप असं आभाळ आभाळ आलेलं आहे, ढग आलेलं आहे, सॉरी. तर लसूण सोलते, डाळीला फोडणी द्यायची. भूक तर मला खूप लागली आहे सकाळपासून, काहीच नाही. मग अशी दूध पिले थंडगार मस्त. आणि आताच पप्पांचा फोन आलता, म्हणले तृषाला घ्यायला पाठवतो ऋषिकेशला, आणि ते नॉनव्हेज करणार आहेत चिकन. आज मंगळवार, तर म्हटले मग म्हटलं मी नाही येत तिकडे आता, डब्यात पाठवून द्या म्हटलं माझ्यासाठी भाजी चिकनची. नानी पण छान चिकन करते बरं का, मस्त भाजी करते नानी पण. मग आता जाईल ऋषिकेश घ्यायला आल्यावरती, मग जाईल तृषा थोड्या वेळ तिकडे. मिलनचा पण फोन आलता की मी पूर्ण गुलालाने भरलोय म्हणून. आपल्या इकडे माननीय डॉक्टर अमोल कोल्हेजी खासदार झालेत पुन्हा एकदा. तर गुलाल वगैरे मिरवणूक ते सगळं आले होते ते गावामध्ये, तर मिरवणूक वगैरे गुलालाने सगळे भरलेत. मग म्हटले येतोय घरी आंघोळ वगैरे करायला, फ्रेश व्हायला. कुठे मामा? मामा तर दिसला नाही मला. तू न्यायला आला का? तू डायरेक्ट वाटावाडी घेऊन आला, मी बघते तिकडनं बाहेर. बाटली नाही ती पाण्याची का दुसरी देऊ तुझी?
नाही, ही दे.
बरं, ते स्टँड द्यायचं होतं, उद्या देशील का दुपारी? मस्ती करू नको हा बाबांकडं. Bye bye.
मी
नीट उभी राहा, वळवळ करू नको गाडीवर. हा तृषा गेली आणि घरच रिकामं रिकामं वाटायला लागलं बरं का. ती आता स्कूलला जायला लागल्यावरती कसं होईल माझं काय माहिती. 2 महिने तिची सवय नुसती 24 तास बडबड बडबड बडबड. घेतलाय मी डाळ भात खायला इथे, आणि भरपूर असं लोणचं घेतलं, इतकं मुरलेलं लोणचं आहे ना हे, लोणची टाईप केलेलं आहे, आंबट गोड तिखट. आता खाऊन घेते. आणि माझी आवडती सिरियल लागलेली आहे पुढे, तारक मेहता लावलेला आहे मी. मस्त आता डाळ भात खाते गरमागरम. वाटलं होतं बरं का पाऊस येईल, पण काय पाऊस आला नाहीये आणि हवा पण जरा थांबली आहे, कमी झाली. आता इथलच्या इथे मी ऑफ करून घेते. खाणं पिणं झालं, आता जेवणाचं टेन्शन नाही. आणि तृषा तिकडे गेलीये, तर येताना चिकनची भाजी घेऊन येईल. तिला पण भाजी भात खूप आवडतो, तुम्हाला माहिती आहे, मी शेअर केलंय ते. तर तिला पण आलं भाजी भात चालेल. भात डाळ भात आपला गरम गरम झालेला आहे, मस्त वातावरण आहे. म्हटलं अजून थोडासा अंधार पडल्यावरती मग देवपूजा करून घेता येईल नेहमीप्रमाणे. आणि हे बघा ना, एक फुल येल्लो आहे आणि ते एक फुल व्हाईट आहे आणि एक फुल येल्लो आहे. असं कसं झालं? दोन कलम असणार आहेत कदाचित या रोजमध्ये. हे तर किती मस्त आहे रोज, एकदम मस्त आहे. पण ते असं असं छान दिसलं ना झाडांना की तोडावंसं पण नाही वाटत. का आधीचं पण फुल माझं इथे सुकून गेलेलं आहे आणि हे पण तर मी तोडतच नाही. खूप क्यूट आहे बरं का, कलर पण खूप मस्त आहे, येल्लो येल्लो मस्त, लेमन कलर खूप मस्त आहे रोज. चला आपलं वॉक करते आता एक तासभर. ती दोन ताजी फुलं ना मी मगाशीच तोडून आणली होती, म्हणलं जास्त 6-7 वाजले ना मग नको तोडायला, म्हणून आणले होते तोडून. आता स्वस्तिक वगैरे काढून घेते मस्तपैकी दारात. संध्याकाळचं फ्रेश वातावरण. तृषा गेल्यामुळं अजिबातच करमत नाही मिळेल मला. आत्ताच मिलनला फोन केलता मी की करमत नाही म्हणून तुम्ही कधी येणार आहेत, तर म्हणले अजून तासभर लागेल मला, गावात मिरवणूक वगैरे त्या सगळ्या गोष्टी चालू आहे. म्हटलं ठीक आहे मग आता जाऊ द्या. आणि तू पप्पांचा पण फोन आलता, मस्त स्वतःच्या रील लावलेल्या आहेत तिथे टीव्हीला आणि मस्त बघायचं काम चाललेलं आहे. उलट मी पण गेले असते तर बरं झालं असतं, जरा टाइमपास झाला असता, तिकडे जायला पाहिजे होतं. पण ठीक आहे, आता परत ऋषिकेशला बोलवा, आवरान जा, जाऊ दे. मग म्हटलं दिवाबत्ती वगैरे करून घेते. लाईट गेली आपली आणि सकाळपासून ना आपल्याला पाणीच नाहीये, त्यामुळे भांडे पण घासायचे राहिले. भांडे आज काय जास्त नव्हते, किरकोळ कारकोळ असे थोडे थोडे भांडे, कारण तृषा आणि मीच होते. पन्नास फोन केलता आता मी, म्हणले आली का नाही, म्हणले अर्ध्या रस्त्यात पोहोचले असेल. हा हा, ते दोनदा येऊन गेलेत बघ. तृषा कुठे? तुला बाय करते ती आधीच. <laughs> सगळं घेऊन आली का तृषा? तिथं ठेवलं होतं ते तुला खेळायला तिकडे गेल्यावर. भाजी हा गरम आहे. ते तिला आणून दे रे वरती, घेता येईना तिला. काय राहू दे तो उद्या दिन. तिथं नको का खेळायला बाबांकडे गेल्यावर?
त्याच्यात नाही.
त्याच्यात नाहीये अगं, त्याच्यात नाही बाबू, बाबांकडेच राहिलाय ना.
दाखवतो.
आणलंय का?
नाही.
नानीने मस्त चिकनची भाजी पाठवली. तृषाला मी तर रस्सा आणि भात चारून घेते. पीस आणलेले ते एक्स्ट्रा. मी लगेच जेवणार नाहीये, कारण भात खाल्ल्यामुळे ना माझी भूक लोट झाल्यासारखी झाली, त्याच्यामुळे लेटच जेवल आता. तर तिला चारून घेते आणि मग थोडंफार खेळेल. तर असा काही आजचा छान दिवस होता. मिलन काय आजच्या ब्लॉगमध्ये दिसलेच नाही, मलाच ते दिसले नाही, कारण आम्ही उठायच्या आधीच ते गेलेले होते.
चाललो.
हो हो, बॉडी आली त्याच्यामुळं.
बॉडी आली. थांब, थांब.
काय?
तुझे पण बोटी, तुझे पण.
हो.
हो. आणि आता जेवण वगैरे करूनच येणार आहेत ते बाहेर ना, त्याच्यामुळे मग काय स्वयंपाक वगैरे त्यांचा केला नव्हता. तर असा कालचा आजचा दिवस गेला आपला छान. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. गुड नाईट बोलचल.
पुन्हा शिकवते.